आदिवासी विकास आयुक्तालयासमोर आंदोलन करणाऱ्या रोजंदारी कर्मचाऱ्यांना आज स्वातंत्र्य दिन आयुक्तालय कार्यालयाच्या बाहेर रस्त्यावर साजरा करावा लागला. यावेळी या सर्वांना पोलीस बंदोबस्तात रस्त्यावर उभे करण्यात आले होते. ध्वजाचं दर्शनही त्यांना होत नव्हतं. गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेल्या या आंदोलनातील रोजंदारी कर्मचारी आपल्याला कायम सेवेत घेण्याची मागणी करत आहेत. मात्र आदिवासी विभाग खाजगी टेंडर काढून इतर लोकांना सेवेत घेण्याची तयारी करत आहे. त्यामुळे गेल्या 10 ते 15 वर्षांपासून सातत्याने शाळेवर स्वातंत्र्य दिन साजरा करणाऱ्या या शिक्षक शिक्षिकांच्या डोळ्यात पाणी आलं होतं.
हे बघा, आज एकीकडे भारत देश स्वतंत्र होतोय, ते स्वातंत्र्याचा उत्सव साजरा करतोय आणि माझे रोजंदारी बांधव खाजगीकरणाच्या पारतंत्र्यात आमच्या हक्काच्या आयुक्त कार्यालयासमोर बसून आहेत. याच्यापेक्षा मोठी शोकांतिका काय असू शकते? आम्ही काल आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना, आमच्या विभागाच्या मंत्री महोदयांना, उईके साहेबांना विनंती केली होती की किमान ह्या स्वातंत्र्य दिनी तरी आमच्या ज्या विनंती आहेत, ज्या आमच्या रास्त मागण्या आहेत, त्या मागण्यांना तुम्ही मान ठेवून आमच्या मागण्या रास्त आहेत त्या देऊन आमचा स्वातंत्र्य दिन शाळेवर साजरा करण्याची आम्हाला संधी द्यावी. परंतु तशी संधी त्यांनी उपलब्ध करून दिली नाहीत. तरी मी एकदा पुन्हा एकदा सांगतो, त्या स्वातंत्र्य दिनी तरी किमान त्या शासनाला जाग यावी. आज एकीकडे देश एवढ्या उत्साहाने स्वातंत्र्य दिन साजरा करतोय, पण खरंच माझा आदिवासी बांधव स्वतंत्र आहे का? खरंच त्याच्या हक्काच्या गोष्टी त्यांना मिळतायत की? ही गोष्ट विचारात घ्यावी, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आम्ही त्यांना विनंती केलेली की उद्याच्या दिवस आम्हाला ह्या तिरंग्याच्या सन्मानार्थ आपल्या कार्यालयात येऊन त्या तिरंग्याला सल्यूट देऊ द्या. परंतु त्यांचा हेतू काय असावा हे मला माहित नाही. तरी आम्हाला त्या तिरंग्याचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे आणि सॅल्यूट आहे. पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून मी प्रशासनाला हा इशारा देऊ इच्छितो की ह्या माझ्या रोजंदारी बांधवांचा आपण अंत पाहू नये. आणि आयुक्त महोदयांनी वारंवार आमची विनंती आहे की आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्या शासनापर्यंत पोहोचवून आम्हाला न्याय द्यावा.
यावेळेला इथं केलेलं आहे, काय वाटतंय मनामध्ये?
आम्हाला खूप वाईट वाटतं का आमच्या शाळेवर आम्ही राहून आज म्हणजे ध्वजारोहण करायला पाहिजे. दरवर्षी आमच्या शाळेवर राहून आम्ही ध्वजारोहण करतो. आम्हाला इथं मध्ये जाऊन सुद्धा ध्वजारोहण करू दिलं नाही त्यांनी. आम्ही इथं एवढ्या दिवसापासून मोर्चा करत आहोत. आम्हाला आज सुद्धा आम्हाला स्वातंत्र्य दिलं नाही शाळेवर जाण्याची. म्हणजे आम्हाला वाटत होतं का आम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी म्हणजे आदेश देण्यात येतील, पण मग ते सुद्धा देण्यात आले नाही.
ठीक आहे.
आमचे शाळेवर आमचे विद्यार्थी वाट पाहत आहेत. आमचे लेकरं पण घरी वाट पाहत आहेत. आमचे लहान लहान लेकरं टाकून आले. रोज आम्हाला देखील फोन करताय का मम्मी तू केव्हा येणार आहे घरी? तर आम्ही काय सांगायचं त्यांना? त्याच्यापेक्षा वाईट काय राहणार?
शासन तुमचा अंत बघतंय.
आता तुमची मागणी शासन, तुमची मागणी काय आहे की शासनाने तातडीनं केसेस?
तातडीने आमचा काहीतरी निर्णय लावावा.